चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद मित्रांनो. मित्रांनो पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये सोळा लाख प्लस अर्ज आलेले आहेत. म्हणजे एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला एकशे दहा ते एकशे आठ पर्यंत कॉम्पिटिशन स्पर्धा असणार आहे. परंतु या स्पर्धेत तुम्हाला टिकून राहायचंय आणि दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस मध्ये शंभर टक्के पोलीस व्हायचे. फक्त या स्ट्रॅटर्जीने तुम्ही ट्रिक अप्लाय करा, या स्ट्रॅटर्जीने तुम्ही संपूर्ण प्रोसेस करा, तेव्हाच तुम्ही दोन हजार ला पंचवीस सव्वीस ला तुम्ही पोलीस बनवू शकता मित्रांनो. आता ती स्ट्रॅटर्जी काय असणार आहे मित्रांनो, सुरुवातीला पहा मित्रांनो, एकूण जागा आहे तर चौ पंधरा हजार प्लस जागा आहेत मित्रांनो पोलीस भरतीसाठी. ठीक आहे, आता एकूण अर्ज किती आले हे आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कुठे अर्ज भरलाय आणि फॉर्म कुठे भरलाय त्यानुसार तुम्हाला गोष्टी लक्षात येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, जिल्हा पोलीस शिक्षकांसाठी मित्रांनो बारा हजार सातशे दोन जागा होत्या एकूण. ठीक आहे, त्याच्यामध्ये ना तुम्हाला सात लाख शहाऐंशी हजार पाचशे फॉर्म एवढे आलेत. म्हणजे जिल्हा पोलीस शिपाईला जागा पण जास्त तर अर्ज पण तिथे आलेत मित्रांनो जास्त. चालक पोलीस शिपाई हे जे आहे तिथं चारशे अठ्याहत्तर जागा मित्रांनो, एक लाख ऐंशी हजार तिथं फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर बॅट्समन पोलीस शिपाईसाठी फक्त शहाण्णव जागा, तिथं अर्ज आलेले सतरा हजार जागा. ह्या जागा बघणं आपल्याला गरजेचं आहे, त्याच्यानुसार स्ट्रॅटर्जी ठरवायची आपल्याला. त्याच्यानंतर कारागृह पोलीस शिपाई पाचशे चोपन्न जागा आहेत आणि तीन लाख चौतीस हजार तीनशे पन्नास जागा अर्ज आलेले होते. एस आर पी एफ च्या पोलीस शिपाईची सोळाशे बावन्न जागा आहेत आणि तीन लाख पस्तीस हजार इथे अर्ज आलेले आहेत. म्हणजे अर्जाची संख्या डबल ट्रिपल एक पाच पटीने आलेले आहे, दहा पटीने आलेले आहे. म्हणजे पंधरा हजार चारशे पाच जागेसाठी मित्रांनो तब्बल सोळा लाख पन्नास हजार आठशे पन्नास एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज आले. तुम्ही जर याचा ॲव्हरेज काढलं तर एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला एकशे आठ ते एकशे दहा विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा करावी लागणार आहे. इथं खचायचं नाही, फक्त या स्ट्रॅटर्जीने अभ्यास करा. आता दुसरं काय, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल मित्रांनो, ठीक आहे, तुम्हाला ग्राउंड आणि लेखीला स्कोर असणं, चांगला स्कोर आणणं खूप गरजेचं आहे. जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर तुम्हाला ग्राउंडला कमीत कमी मित्रांनो बेचाळीस प्लस तुमचं ग्राउंड आलं पाहिजे. स्ट्रॅटर्जीने जर तुम्ही याचं प्लॅन केलं तर शंभर टक्के तुम्ही पोलीस होणारच यावर्षी. बेचाळीस प्लस ग्राउंड असेल आणि तुमचं नाईन्टी प्लस तुमचं लेखी असेल तर शंभर महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात डोळे बंद करून तुम्ही पोलिसाची वर्दी घेऊ शकता शंभर टक्के. पण जर तुम्ही मित्रांनो कास्टमध्ये असाल तर कसं असणार आहे, कारण ओपन कॅन्डिडेट जे आहेत त्यांना थोडंसं टफ जाणार आहे, कारण मेरिट तिथं जास्त लागत असतो मित्रांनो.
कास्टमध्ये असाल तिथे सुद्धा तुम्हाला चाळीस प्लस ग्राउंड घेणंच घेणं गरजेचं आहे आणि लेखीमध्ये नाईन्टी प्लस तुम्हाला तिथेही घ्यावं लागणार आहे. फक्त एक दोन मार्काचा इथे गॅप फरक असू शकतो मित्रांनो. किंवा जर तुम्हाला ग्राउंड मध्ये समजा कमी आले, मग तुम्ही ओपन मध्ये असो किंवा कास्ट कॅटेगरी मध्ये असो, त्याचं बॅकअप कव्हर कुठं भरून काढायचं तुम्हाला लेखीमध्ये भरून काढायचं. समजा ओपन मध्ये तर तुम्हाला इथं चाळीसच ग्राउंड आलं मित्रांनो, ठीक आहे, म्हणजे दोन मार्काचा इथं तुमचा लॉस झाला थोडक्यामध्ये. मग तुम्ही लेखीला नाईन्टी टू प्लस जा, म्हणजे ग्राउंडचं कव्हरेज लेखीला तुम्ही कव्हर करायचंय आणि त्या दोन्हीचं मिळून तुमचं चांगलं मेरिट यायला पाहिजे, त्यानुसार तुम्हाला इथे हे करायचं आहे. आता इथे विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न आहे, खचतात विद्यार्थी मित्र, कारण की एका जागेसाठी शंभर एकशे दहा स्पर्धा म्हणजे सोळा लाख प्लस अर्ज आपल्या याच्यामध्ये काय होणार, असं बिलकुल खचायचं नाही. आता विषय काय मित्रांनो, जरी सोळा लाख इथे फॉर्म अर्ज आलेले असेल तरी बी याच्यामध्ये मित्रांनो ना एक काय पन्नास टक्के विद्यार्थी हे नवीन विद्यार्थी मित्र असतात. पन्नास टक्के मुलांनी नवीन फर्स्ट टाइमच फॉर्म भरलेला असतो पोलीस भरतीला, त्याच्यामुळं त्यांना काही एक्सपिरियन्स जास्त नसतो. आता याचा अर्थ असा नाही की नवीन विद्यार्थी मित्रांना काही डिमोटिवेट करतो, बिलकुल नाही. फर्स्ट अटेम्प्ट मध्ये सुद्धा तुम्ही पोलीस बनू शकता, परंतु जे रिपीट करतात किंवा दुसरी वेळ तिसरी वेळ आणि जे नवीन आहे याच्यामध्ये थोडासा कॉम्प्लिकेट एक फरक तर असतो, कारण की काय नवीन विद्यार्थी मित्रांना ग्राउंडची स्ट्रॅटर्जी अजून माहिती नसते किंवा त्यांना थोडंसं कमी ग्राउंड येतं मित्रांनो, त्यांचं लेखीमध्ये सुद्धा हे होतं. आणि जे खरंच जेन्युइनली अभ्यास करतात, ग्राउंड चांगलं तयार करतात, ते फर्स्ट अटेम्प्ट मध्ये सुद्धा क्लिअर होतात मित्रांनो. म्हणून नवीन आणि जुनं असं काही नाही, परंतु सोळा लाखामध्ये जरी नवीन असले तरी इथं आठ लाख इथेच विद्यार्थी ड्रॉप होतात मित्रांनो. राहिली स्पर्धा तुमची आठ लाख विद्यार्थी मित्रांची, त्या आठ लाखामधले काय मित्रांनो पंचवीस टक्के जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांचं ग्राउंड थोडस कमी येतं. आठ लाखामधले जे पंचवीस टक्के त्यांचं एक तीस पस्तीसच्या ऍव्हरेजलाच ग्राउंड येतं मित्रांनो, ठीक आहे. म्हणून तिथं राहिले, तिथं परत तीन चार लाख विद्यार्थी मित्र परत तिथं ड्रॉप झाले. खरी स्पर्धा जर बघितली मित्रांनो टू लॅक प्लस जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यामध्येच करायची, म्हणजे पंधरा हजार प्लस जागा आणि दोन लाख प्लस कॉम्पिटिशन, फक्त स्पर्धा एवढीच आहे. आणि हे कुठल्याही स्पर्धा परीक्षेचं युनिव्हर्सल ट्रुथ आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. कारण फॉर्म तर लाखोने ढिगाने ढिगभर येतात, त्याच्याशी काही घेणं नाही, आपल्याला फक्त जागा पाहिजे एक मित्रांनो. त्याच्यामुळे तुमची स्पर्धा एक दोन ते अडीच लाख विद्यार्थ्यांसोबत असणार आहे. हे जरी सोळा लाख पन्नास हजार फॉर्म आले असले तरीही मित्रांनो, ठीक आहे. म्हणून आता काही ठिकाणी जर तुम्ही बघितलं मित्रांनो एक पंचवीस ते तीसचं ग्राउंडचं मेरिट सुद्धा लागतं. मागचा जरी इतिहास पाहिला तिथेही कमी, काही ठिकाणी कमी ग्राउंड लागलेलं आहे. आता ते विद्यार्थी मित्र खरंच तुम्ही पोलीस होऊ शकता जरी तुमचं पंचवीस प्लस ग्राउंड आलं तरी, हो शंभर टक्के होऊ शकता. पण तुम्हाला काय करायचं, नाईन्टी फाय प्लस इकडे लेखीला कव्हर करायचंय, म्हणजे ते नाईन्टी फाय आणि थर्टी फाय असं तुमचं मेरिट चांगलं लागतं शंभर टक्के, तरीही तुम्ही पोलीस होऊ शकता मित्रांनो, ठीक आहे.
आता जर तुमचं थोडक्यात जर सांगायचं झालं तर साधारण तुम्ही ओपन कॅटेगरी असू द्या किंवा कास्ट कॅटेगरी असू द्या किंवा कुठलाही नवीन असू द्या किंवा फ्रेशर विद्यार्थी असू द्या, जर तुम्ही टार्गेट हे ठेवलं forty two ground, forty two plus ground plus ninety plus लेखी, तर महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही शंभर अँड वन पर्सेंट पोलीस बनू शकता मित्रांनो. म्हणून फॉर्म किती आले आणि काय स्पर्धा किती आहे याच्याशी आपल्याला काही एक घेणं देणं नाहीये. शंभर टक्के तुम्ही पंचवीस सव्वीस मध्ये पोलीस नक्की होणार, हा माझा आत्मविश्वास आहे मित्रांनो. म्हणून काय करायचंय, बेचाळीस प्लस ग्राउंड आणि नाईन्टी प्लस लेखीचं टार्गेट ठेवायचंय आणि या स्ट्रॅटर्जीने तुम्ही तुम्ही अभ्यास आणि ग्राउंड तुम्ही क्रॉस करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणून तुम्ही शंभर टक्के पोलीस होऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, आणखी काही स्ट्रॅटर्जी फिजिकल रिलेटेड किंवा रिटन रिलेटेड किंवा कुठलाही क्वेश्चन, कुठली क्वेरी असू द्या, कमेंट करा, त्याच्यावर शंभर टक्के सोल्युशन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना आलेले अर्ज, असलेली स्पर्धा आणि वापरायची स्ट्रॅटर्जी आणि पोलीस बनण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण होण्यास मदत नक्कीच मिळेल मित्रांनो. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक. राम राम.